आता हे विस्परिंग ऐकू जातं इथलं.
हो हो हो.
मला एक आपण खाली त्यांना त्या पलीकडे घ्या, दिसताय तिकडे.
रोलिंग रोलिंग झाली बॉलिंग करायची का?
हा,
बॉलिंग नाही, बॉलिंग करा.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे धानाला बोनस मिळाला पाहिजे या विषयावर आंदोलन केलेलं आहे. कापसाच्या गाठी सीसीआय जे आहे महाराष्ट्रातून कमी प्रमाणावर खरेदी करत आहे, कारण हमी खरेदी केंद्रच महाराष्ट्रात अतिशय कमी प्रमाणात सुरू आहे. मला असं वाटतं सोयाबीनची पण अशीच परिस्थिती. एकीकडे सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढलेले आणि सोयाबीनचा भाव कमी झालेला आहे. धानाची सुद्धा स्थिती अशीच आहे. सरकारचं आयात निर्यात धोरण अतिशय चुकीचं आहे केंद्राचं, आणि राज्य सुद्धा उघड्या डोळ्यानं. म्हणून या कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक उत्पादक शेतकरी आणि धान उत्पादक शेतकरी यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही आंदोलन केलं आहे. हे सरकार शेतकऱ्यावर होणारा हा अन्याय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मला वाटतं कापूस आणि धान आणि सोयाबीन हे शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी कापूस आणि सोयाबीन डंप करून ठेवलेलं आहे, कारण भाव त्यांना मिळत नाही. आणि म्हणून या स्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणारे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, आणि म्हणून त्याच्या विरुद्ध आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
जीएसटीचं बोला, जीएसटीचं बोला, जीएसटीचं बोला, जीएसटीचं बोला,
तुम्ही जीएसटी बोला,
हिंदी हिंदीमध्ये.
तुम्ही बोला जीएसटी, जीएसटी बोला,
हिंदीमध्ये बोला.
आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी हा कर्जाच्या खाईत आहे. एका बाजूला जीएसटीचा मारा या शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. पुराचे पूरग्रस्ताचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाले नाहीत, हे वास्तव महाराष्ट्रातलं आहे. नाबार्डनं जाचक अटी या ठिकाणी घातलेले आहेत. पीक कर्ज आज शेतकऱ्याला मिळत नाही, हे वास्तव या महाराष्ट्रातलं आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुसऱ्या बाजूने महागाई वाढलेली आहे, जीएसटीचा दणका बसतोय आणि म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळावा ही भूमिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
चला हिंदी, हा हिंदी हिंदी, अरे ते अरे हिंदी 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 तुम्ही बोलताय म्हणून तुम्ही बोला.
बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला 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 तुम्ही बोला.
आज महाविकास आघाड़ी के माध्यम से हम सारे नागपुर में हैं. इस आदेश अधिवेशन की विशेषता है, यहाँ के किसानों के जो इश्यूज है, चाहे वो कपास के हो, चाहे वो सोयाबीन के हो, चाहे वो धान के हो, उसके प्रति हमारी कमिटमेंट होती है, उसके प्रति किसी भी सरकार की कमिटमेंट होती है। लेकिन ये सरकार जो पूरे किसानों को लूट रही है और खास करके यहाँ के जो व्यापारी है, जो स्टॉकिस्ट है, उनको स्टॉक करने का मौका दे रही है और जिस ढंग से हमारे किसानों की आत्महत्या हो रही है उसको नजरअंदाज कर रहे हैं, इसके प्रति हम सारे लोगों ने, खास करके महाविकास आघाड़ी ने अपना प्रदर्शन किया है और यह प्रदर्शन जारी रहेगा। ये सिर्फ यहां तक सीमित नहीं रहेगा। ये अधिवेशन कितना चला रहे हमें पता नहीं, लेकिन खास करके हमने आग्रह किया है कि यह अधिवेशन दो वीक, कम से कम दो हफ्ते चले, लेकिन ये भाग जाएंगे। अभी तक उनका बंटवारा नहीं हुआ है। ये जो ये होते पोर्टफोलियो का बंटवारा, हमें पता नहीं है कि अब होम मिनिस्टर कौन है, आपको भी पता होगा तो बता दीजिएगा। हमें पता नहीं है कि किसानों के इश्यूज को लेके किससे बात करें, हमें पता नहीं है बेरोजगारी के इश्यूज हम किससे बात करें। तो ये सरकार सिर्फ ई वी एम की देवी के माध्यम से, ई वी एम की देवी इन्हें बहुत प्रसन्न है, यहां भी प्रसन्न है और वहां भी प्रसन्न है, और उसके बलबूते ये अपना जो रौब झाड़ रहे हैं उसके खिलाफ महाविकास आघाड़ी रास्ते पे उतर आएगी, देश की जनता रास्ते पे उतर के आएगी, महाराष्ट्र की जनता रास्ते पे उतर आएगी और किसानों के साथ खड़ा हमेशा खड़े रहने का हम लोगों ने वादा किया है और हम किसानों के साथ हमेशा खड़े रहेंगे। आपल्याला फक्त आठवण करून देतो, म्हणजे आपलं आपली स्मरणशक्ती चांगली आहे सगळ्यांची, माझी तेवढीशी चांगली नाही. ज्या वेळेला आमचं सरकार होतं त्याच्यातले मी अडीच वर्षाचा आधी बोलतो, त्याच्या अगोदरच सांगेन तुम्हाला. अडीच वर्षामध्ये ना सोयाबीनचा विषय होता ना कापसाचा विषय होता, कारण जीव वाचवण्याचा विषय होता. आणि माननीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने केलेलं काम ह्यांना नाईलाजास्तव सुद्धा त्यांना हे मानावं लागलं की देशातलं सगळ्यात जास्त चांगलं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यामुळे अडीच वर्षामध्ये शेवटचा जे सत्र आम्हाला मिळालं त्या शेवटच्या सत्रामध्ये हे सगळे निर्णय शेतकऱ्यांच्या प्रती आम्ही घेतले. त्याच्या पूर्वीचा आपल्याला सांगू इच्छितो, आघाडी सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला हेच सगळे नऊ हजार रुपये भाव मागत होते, आठवत असेल तर आठवा. हेच सगळे त्याच्यासाठी महाजन असतील, हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे चेले चपाटे असतील, हे सगळे असंच म्हणत होते. आणि आज ते सांगतात आहेत की आम्ही पाच हजारावर त्यांच्या तोंडाला पानं फुसलेली आहेत. त्यामुळे आपलं म्हणणं बरोबर आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरण्यासाठी किंवा विदर्भातला हा जो अनुशेष भरून काढण्यासाठी या अधिवेशनाचं महत्व आहे, तसं आपलं अग्रीमेंट आहे. तसं होतंय का हे आपण तुम्ही सांगा, तुम्ही दाखवा, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही रस्त्यावर आहोत, आम्ही ते प्रश्न घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, कायदा सुव्यवस्थेचे असतील, आम्ही बोलतो आहोत. आणि त्यामुळे आपल्यालाही विनंती आहे, खरी परिस्थिती लोकांपर्यंत जाऊ द्या.
सर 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 एक आखिरी सर एक सवाल है सर. महाराष्ट्र में एक तरफ जहां किसान आंदोलन कर रहे हैं, दूसरी तरफ दिल्ली में किसानों का आंदोलन शुरू है. लगातार ये जो सत्ताधारी है, भले राज्य की हो केंद्र की हो, किसानों के हित में फैसले लेने का दावा करती है, दूसरी तरफ किसानों का आंदोलन जारी है, किसान आत्महत्या कर रहे हैं. महाविकास आघाड़ी को महाविकास आघाड़ी की किसानों को लेकर आगे की क्या भूमिका है?
महाविकास आघाड़ी हमेशा किसानों के साथ रही, ये आपने देखा भी होगा और आपने परखा भी होगा. जहां तक केंद्र की बात है, ये वही सरकार मोदी सरकार है जो अपने आप को बहुत तीस मार का समझते थे, लेकिन देश के किसानों ने उनकी जगह उसको दिखाई दी रही. जो तीन कानून, काले कानून, जो सत्ता के बलबूते, जो सर सर चढ़ के उनकी सत्ता हमेशा बोलती है, पावर बोलती है, देश के किसानों ने शहादत दी है. तीन सौ इकहत्तर दिन और छह सौ से ज्यादा किसानों ने आज वहां अपना आत्मसमर्पण किया है, शहादत दी है. अभी भी क्यों ये डरते हैं? अगर वो कानून विड्रॉ किए तो किसानों को दिल्ली में आने से रोकने का मकसद क्या है, क्या मतलब है? यह हमारा सवाल है उनसे. महाविकास आघाड़ी ने हमेशा हमेशा किसानों का साथ दिया है, किसानों के नेता हमारे साथ है और हमेशा हम साथ देंगे, किसानों के साथ खड़े रहेंगे.